गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे एन ए क्लिअर टायटल असलेले एकशे पंचवीस प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, M S E B D P, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, walking track, C C T V camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क एक्क्याण्णव अडुसष्ट ऐंशी शून्य नऊ शून्य शून्य. ऑफिसचा पत्ता शॉप नंबर चार, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
भारतीय जनता पार्टी तसंच मित्र पक्षाचे सोलापूर राखीव लोकसभेचे उमेदवार आमदार राम सातपुते आणि माढा सर्वसाधारण लोकसभा मतदारसंघाचे भाजप उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दुपारी बाराच्या सुमारास जिल्हाधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज दाखल केले. राम सातपुते यांच्यासोबत आमदार सुभाष देशमुख, माजी आमदार राजन पाटील, शिवसेने गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख तसेच शहर युवा नेते विकास वाघमारे यांच्यासह पाच जणांनी निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे अर्ज दाखल केला. तसेच माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आमदार बबनदादा शिंदे, आमदार जयंत गोरे, आमदार संजय शिंदे, आमदार शहाजीबापू पाटील यांच्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तसेच आमदार राम सातपुते यांच्या पत्नी संस्कृती सातपुते यांनीही पूरक म्हणून आपला उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे सादर केला आहे. दरम्यान छत्रपती संभाजी महाराज चौक येथून भव्य अशी रॅली काढून आमदार राम सातपुते तसंच निंबाळकर साहेब यांनी आपला उमेदवारी अर्जासाठी प्रयाण केलं. यावेळी मोठ्या संख्येने युवक, महिला तसंच भाजप, शिवसेना व सर्व मित्र पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास त्यांनी अभिवादन केलं. याप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्यासह शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे, शिवसेनेचे असंख्य कार्यकर्ते या रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
लोकसभेचे उमेदवार माननीय निंबाळकर साहेब, लोकसभेचे उमेदवार माननीय
परमेश्वराच्या आशीर्वादाने, सोलापूर जनतेच्या, सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या आशीर्वादानं मी आमच्या प्रमुख नेत्यांसही माझा लोकसभेचा अर्ज दाखल केलेला आहे. निश्चित मला विश्वास आहे सोलापूरकर पूर्ण आशीर्वाद मला देतील. एक सामान्य परिवारातील कार्यकर्ता ते आमदार आणि आता लोकसभेची उमेदवारी हा निश्चित माझ्यासाठी एक, एक अविस्मरणीय क्षण आहे. मोदीजींच्या आशीर्वादामध्ये मोदीजींनी जी विकासाची कामं केली आहेत, मोदीजींनी गोर गरीब, आदिवासी, दलित, सामान्य शेतकरी यांच्यासाठी जे काम केलंय त्या विश्वासावर निश्चित सोलापूरकर मला आशीर्वाद देतील हा मला विश्वास आहे.
पदाधिकारी रॅलीमध्ये चला, चला गाडी हलवा, रथ हलवा, रथाचे ड्रायव्हर हलवा हलवा, हल्ले. अरे हॅलो बाबा, अरे हॅलो, चला बसले, चला चला, थांबू नका आता. चला चला, सुदर्शन बसले, चला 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 चला, थांबू नका कोणी कार्यकर्ते, चला. और.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.